नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Swati K P vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. तर एका सखीने मला, ताईंनी मला कमेंट केलेली होती की तुम्ही काळा मसाला कसा बनवता, तर ही रेसिपी आज खास त्यांच्यासाठी. तर मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये खोबरं घातलेलं आहे. तर हे ओलं खोबरं आहे, माझ्याकडे होतं घरामध्ये म्हणून मी तेच वापरले, तुम्ही सुकंसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये धने घेतलेले आहेत, साधारण एक छोटा चमचा. त्यानंतर शेंगदाणे आणि फुटाणे मिश्र दोन्हीही समसमान घेतलेले आहे, समजा दोन दोन चमचेचा अंदाजे. त्यानंतर मग यामध्ये आपल्याला दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्यात, त्या छान परतायच्यात आणि दोन तीन ह्या हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येते. तर त्या हिरव्या मिरच्या परतवून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला त्यामध्ये आपण जो कांदा अगोदर भाजून घेतो ना, तो कांदा यामध्येच परतून घ्यायचा आहे. तर मी असंच करत असते, तुम्ही सेपरेट करत असाल तरी तेही चालेल. सेपरेट कांदा भाजायचा आणि वाटायचासुद्धा सेपरेट, त्यामुळे भाजीला छान काळा कलर येतो. तर आता वाटण आपलं ऑलमोस्ट झालं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आता थंड झालं थोडंसं की मग आपण ते वाटून घेणार आहोत. थोडं एक दोन तीन मिनटं थंड होऊ देऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे वाटण. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल ना तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपले मिनी व्लॉगसुद्धा शॉर्ट व्हिडिओजमध्ये येत असतात, ते सुद्धा पाहत चला, त्यांनासुद्धा लाईक करत चला. तर आता हे थोडंसं पाणी घालून आपण मिश्रण वाटून घेऊयात हे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. तर मिरच्या साईडला केल्या होत्या मी, कारण मी बाळासाठी सुद्धा याच मसाल्याची भाजी बनवत असते, कारण त्यालासुद्धा मग सर्व घटक जे आहेत ते मिळतात. तर मी नंतर त्याच कढईमध्ये तेल घेतलेलं होतं आणि त्यामध्येच मी लाल तिखट घातलं आणि त्यामध्ये वांगी ही घातलेली आहेत. आणि आता यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर मग वरतून मीठ घालायचं. तुमच्याकडे जर आयता खोबऱ्याचा कूट असेल ना तर तो तुम्ही या स्टेजला त्यामध्ये टाकू शकता, खूप छान चव येते त्यानेसुद्धा. तर मी केलेला नव्हता सध्या, त्यामुळे मी थोडंसं खोबरं वाटणामध्ये जास्त घातलेलं आहे. तर परतून घेऊयात पुन्हा एकदा आणि आता यामध्ये थोडंसं कोमट असलेलं पाणी घालायचं आहे, त्यामुळे तर्री येते आपल्या भाजीला. पुन्हा एकदा छान परतवून घेऊयात आणि आता वांगी आपली छान शिजू देऊयात झाकण ठेवून. तर वांगी आपली शिजलेली आहेत आता. तर या स्टेजला यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे.
परत पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आता भाजीला उकळी आली की आपली भाजी तयार आहे. तर तुम्हाला घट्ट हवी असेल ना तर पाणी घालताना थोडंसं अगोदर कमी घालायचं. आता मी भाकरीबरोबर खाणार होते त्यामुळे मी थोडीशी भाजी पातळच ठेवलेली आहे. ग्रेव्ही हवी असेल ना तर तुम्ही पाणी घालताना थोडंसं कमी घालायचं. तर पाहू शकताय आता भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.